नमस्कार, मी Oneplus मराठीतून प्रतीक्षा. तारीख बारा जून दोन हजार पंचवीस. गुजरातमधील अहमदाबाद येथे घडलेली विमान दुर्घटना, ज्यामध्ये दोनशे एक्केचाळीस जणांचा मृत्यू, गुजरात आणि संपूर्ण देश या घटनेनं हादरला आहे. हा अपघात नक्की कसा घडला ते पाहूया. अहमदाबाद शहराला हादरवून सोडणाऱ्या एका भीषण विमान दुर्घटनेत एअर इंडियाच्या विमानातील दोनशे बेचाळीसपैकी दोनशे एक्केचाळीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. एअर इंडियाने या घटनेला दुजोरा दिला असून मृतांमध्ये दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर्सचा समावेश होता. शहरातील मेघानी नगर या रहिवासी भागात विमानतळाजवळ असलेल्या एका मुलांच्या वसतिगृहावर हे विमान कोसळल्याने मोठी हानी झाली आहे. एअर इंडियाचे ड्रीम लायनर सातशे सत्याऐंशी आठ प्रकारचे फ्लाईट ए आय एकशे एकाहत्तर हे विमान दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी अहमदाबादहून लंडनच्या गॅटविक येथे जाण्यासाठी उड्डाण केले होते. मात्र उड्डाणानंतर अवघ्या तीस सेकंदातच मोठा आवाज होऊन विमान कोसळले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिलेल्या माहितीनुसार विमानात सव्वा लाख लिटर इंधन असल्याने विमानाचे तापमान इतके जास्त झाले की कोणीही वाचण्याची शक्यताच राहिली नव्हती. अपघातानंतर घटनास्थळी सर्वत्र काळा धूर पसरला होता आणि मृतदेहांचे तुकडे पडले होते, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या भीषण अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचेही निधन झाल्याचे स्पष्ट झाले आहे. ते याच विमानाने लंडनला जात होते. गुजरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष सी आर पाटील यांनी माध्यमांशी बोलताना या वृत्ताला दुजोरा देत हे भाजपसाठी मोठी हानी असल्याचे म्हटले आहे. या अपघातातून विश्वास कुमार रमेश नावाचे एक भारतीय वंशाचे ब्रिटिश नागरिक बचावले आहेत. ते विमानातील अकरा ए क्रमांकाच्या सीटवरती होते. त्यांनी माध्यमांना सांगितले की विमानाने उड्डाण घेताच तीस सेकंदाच मोठा आवाज झाला आणि विमान कोसळले. हे एवढ्या कमी वेळात घडले की काही समजले नाही. त्यांचे लेस्टर शहरातील नातलग अजय वालगी यांनी बी बी सीला सांगितले की विश्वास यांनी कुटुंबियांना फोन करून आपण सुखरूप असल्याची माहिती दिली आहे, परंतु त्यांचे बंधू अजय यांच्याबद्दल कोणतीही माहिती नसल्याने त्यांनी सांगितले की विश्वास यांचा भारतात जन्म झाला असून ते अनेक वर्षांपासून इंग्लंडचे रहिवासी आहेत. अपघातानंतर तातडीने अग्निशमन दलाचे वाहने, पोलीस आणि मदतकार्य करणारी पथके घटनास्थळी दाखल झाली. गुजरात सरकार आणि केंद्र सरकारकडून मदतकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, नागरी उड्डाण मंत्री राम मोहन नायडू आणि नागरी राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. अमित शहा यांनी सांगितले की जवळपास सर्व मृतदेह बाहेर काढण्यात आले असून डी एन ए नमुने घेण्यास सुरुवात झाली आहे. परदेशी नागरिकांच्या नातलगांनाही याची माहिती देण्यात आली आहे. हवाई वाहतूक विभागाने तपासायला सुरुवात केली आहे. राष्ट्रपती, पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांकडून शोक व्यक्त. या दुर्घटनेवर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र दुःख व्यक्त केले आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या घटनेला हृदयद्रावक म्हटले असून पीडितांसोबत आपल्या भावना आणि प्रार्थना असल्याचे म्हटले आहे. पंतप्रधान मोदींनीही या घटनेने स्तब्ध आणि दुःखी झाल्याचे म्हटले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अपघाताला अत्यंत हृदयद्रावक, वेदनादायक असे संबोधत मृतांच्या आणि नातेवाईकांच्या दुःखात महाराष्ट्र सहभागी असल्याचे म्हटले आहे. टाटा समूहाकडून मदतीची घोषणा. एअर इंडियाचा मालकी हक्क असलेल्या टाटा समूहाने या अपघातावर तीव्र दुःख व्यक्त केले आहे. टाटा सन्सचे अध्यक्ष एन चंद्रशेखर यांनी एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये सांगितले आहे की दुर्घटनेतील प्रत्येक मृताच्या कुटुंबियांना एक कोटींची मदत देण्यात येईल. तसेच जखमींच्या उपचाराचा खर्चही टाटा समूह उचलणार आहे. बी जे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलच्या इमारतीचे पुन्हा बांधकाम करण्यासाठीही मदत करणार असल्याचे चंद्रशेखरन यांनी सांगितले. डी जी सी एच्या माहितीनुसार कॅप्टन सुमित सभरवाल यांनी आठ हजार दोनशे तासांचा तर सहवैमानिकाला अकराशे तासांचा उड्डाणाचा अनुभव होता. ए टी सीनुसार विमानाने उड्डाण केल्यानंतर ए टी सीला डिस्ट्रेस कॉल केला, परंतु त्यानंतर कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. अशा प्रकारच्या विमान अपघातात ब्लॅक बॉक्सचा शोध महत्त्वाचा असतो, जो विमानांच्या मागच्या भागात असतो. या विमानाचा ब्लॅक बॉक्स शोधण्याचे कामही सुरू करण्यात आले होते आणि माहितीनुसार ब्लॅक बॉक्स मिळाला असल्याचे कळले आहे. त्यामुळे अपघाताबद्दलची बरीच माहिती मिळू शकते. हे विमान बी जे मेडिकल कॉलेज आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारात असलेल्या हॉस्टेलच्या मेसवर आदळून नंतर आणखी एका इमारतीवर कोसळले. कॉलेजच्या अधिष्ठाता डॉक्टर मीनाक्षी पारेख यांनी तिघांचा मृत्यू जवळपास निश्चित असल्याचे म्हटले आहे, ज्यात एका महिलेचा समावेश आहे जी स्टाफ मेंबरच्या घरी कामाला होती. अपघाताच्या वेळी अनेक विद्यार्थी मेसमध्ये जेवण करत होते, त्यामुळे काही विद्यार्थी अडकल्या असल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. कॉलेज प्रशासनाकडून प्रत्येक विद्यार्थ्यांशी संपर्क साधून त्यांची सुरक्षितता तपासली जात आहे. प्रत्येक चालू घडामोडी समजून घेण्यासाठी Oneplus Marathi न्यूज चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.